महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ व जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माननीय बाळासाहेब प्रदीपराव पवार यांच्या सूचनेवरून जळगावच्या मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन करून निवेदन देण्यात आले. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी, शेतमजूर, लाडकी बहीण योजनेचे निवडणुकीनंतर घुमजाव करून अपात्र ठरविणे, वीज माफी, कर्जमाफी, रासायनिक खते, बी बियाणे, कृषी अवजारेवरील जीएसटी मुक्त करणे यासाठी निवडणुकीमध्ये दिलेली आश्वासने न पाळल्यामुळे व शेतकऱ्यांच्या शेतमालाला आधारभूत मूल्याने खरेदी न करणे या बाबतीत सरकार कोणतेच निर्णय घेत नाही, म्हणून या सरकारच्या विरोधात आंदोलन करून निवासी तहसीलदार डॉक्टर अनिकेत वाळे यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सदस्य डॉक्टर जगदीश पाटील, तालुकाध्यक्ष दिनेश पाटील, जिल्हा सरचिटणीस संजय पाटील, जिल्हा उपाध्यक्ष भोईसर, जिल्हा उपाध्यक्ष शरद महाजन, सांस्कृतिक सेलचे गुलाबराव महाराज, एससी सेल जिल्हा उपाध्यक्ष BD Gavai साहेब, भाऊराव महाजन, शिवाजी पाटील, किसान सेलचे तालुका प्रमुख संजय चौधरी, तालुका उपाध्यक्ष नामदेवराव भोईर, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष राजेंद्र जाधव, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष आरिफ रब्बानी, समाधान पाटील, काँग्रेसचे कार्यकर्ते, शेतकरी व शेतमजूर हजर होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.